हिऱ्या मोत्यांची ही खाण, जीवनाच्या शिल्पकार, आम्ही देशाची ही शान, आम्ही देशाची ही शान. नमस्कार, मी फुलेप्रेमी सौ गिरिजा मोहन भुमरे, छत्रपती संभाजीनगर. कवितेचे शीर्षक आहे भिडेवाडा बोलतोय. भिडेवाडा बोलतोय उंचावून अशी मान, भिडेवाडा बोलतोय उंचावून अशी मान, सावित्रीच्या ह्या लेकींनी वाढविली माझी शान, सावित्रीच्या ह्या लेकींनी वाढविली माझी शान. नारी हिताच्या कारणे किती सोसले ज्योतीने. आपण म्हणतो ना की प्रत्येक का प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तसेच प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागे सुद्धा एका पुरुषाचा हात असतो आणि तो आमच्या सावित्रीमाईच्या मागे आमच्या ज्योतिबांचा हात होता. नारी हिताच्या कारणे किती सोसले ज्योतीने, केल्या शिक्षित ह्या लेकी पत्नी सावित्री साथीने, केल्या शिक्षित ह्या लेकी पत्नी सावित्री साथीने. माझ्या भिंतीत गुंजले कधी अक्षरांचे बोल, माझ्या भिंतीत गुंजले कधी अक्षरांचे बोल. समाजाने केले घाव काळजात किती खोल, समाजाने केले घाव काळजात किती खोल. सावित्रीच्या भावनांचा माझ्या काळजात वास, सावित्रीच्या भावनांचा माझ्या काळजात वास. येता जाता जो सोसला तिने करंट्यांचा त्रास, येता जाता जो सोसला तिने करंट्यांचा त्रास. मान पहिल्या शाळेचा माझ्या माथ्यावर कोरला, मान पहिल्या शाळेचा माझ्या माथ्यावर कोरला. छाती फुगते गर्वाने, छाती फुगते ते गर्वाने जणू वाडा मी थोरला, छाती फुगते गर्वाने जणू वाडा मी थोरला. धन्यवाद.